नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी गुजरातचं स्पेशल खमण ढोकळ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. जर तुम्ही नाश्त्यासाठी फटाफट रेसिपी शोधत असाल तर हा खमण ढोकळा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग खमण ढोकळा करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय ते पाहूयात. एक वाटी बेसन पीठ, दोन चमचे रवा, एक मोठा चमचा दही, तेल, पाव चमचा हळद, एक छोटा चमचा बारीक किसलेला आलं, एक चमचा लिंबूचा रस, अर्धा चमचा साखर, मीठ चवीनुसार, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, एक हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये बेसन पीठ, रवा, दही घालून मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. पिठामध्ये पाणी जास्त झालं तर ढोकळ्याचे पीठ जास्त पातळ होईल आणि त्यामुळे ढोकळा आपला फुगणार नाहीये. आणि पीठ भिजवत असताना पिठामध्ये गुठळ्या राहणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. ढोकळ्याचे पीठ भिजवून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता पीठ जास्त पातळ किंवा दाट झालेलं नाहीये. आता याच्यामध्ये हळद, मीठ, साखर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, लिंबूचा रस, किसलेलं आलं आणि एक टेबलस्पून तेल घालून खालून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर ढोकळ्याच्या पिठावर झाकण ठेवून पंधरा मिनिटे बाजूला ठेवूया. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. कढईमध्ये स्टँड ठेवून त्याच्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी ओतूया. हो, पण स्टँड पाण्यामध्ये बुडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. झाकण ठेवून गॅसच्या मध्यम आचेवर पाणी उकळायला ठेवूया. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण तडक्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. तेल, अर्धा चमचा मोहरी, आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, एक चमचा लिंबूचा रस, एक चमचा साखर, मीठ चवीनुसार आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा उभ्या लांबट चिरून घेतलेल्या आहेत. ज्या प्लेटमध्ये ढोकळा शिजवायचा आहे त्या प्लेटला सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घेऊया. प्लेटला नीट तेल लावल्यामुळे ढोकळा आपला व्यवस्थित निघेल. पाणी उकळलेले आहे आणि पंधरा मिनिटे सुद्धा झालेली आहेत. आता आपण पिठामध्ये बेकिंग सोडा घालून मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इनोचा सुद्धा वापर करू शकता.
ढोकळा करण्यासाठी पीठ तयार झालेले आहे. आता हे पीठ तेल लावलेल्या ताटामध्ये ओतूया. इथे मात्र लक्षात ठेवायचं आहे की ढोकळ्याचे पीठ प्लेट भरून ओतायचं नाहीये. प्लेटमध्ये थोडी जागा शिल्लक ठेवायची आहे, कारण ढोकळा फुगल्यानंतर तो प्लेटच्या वरपर्यंत येईल. आता ही प्लेट स्टँडवर ठेवूया. कढईवर झाकण ठेवून गॅसच्या मध्यम आचेवर ढोकळा पंधरा मिनिटे शिजवून घेऊया. पंधरा मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया. ढोकळा टूथपिकने शिजला आहे का नाही ते पाहूयात. पीठ टूथपिकला चिटकलेलं नाही म्हणजे ढोकळा आपला शिजलेला आहे. गॅस बंद करून ढोकळा पूर्ण थंड करून घेऊयात. आपण आता तडका करूयात. तडक्यासाठी एका भांड्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची घालून थोडंसं परतून घेऊया. साखर, मीठ, लिंबूचा रस आणि थोडंसं पाणी घालूया. फोडणी करपेल म्हणून मी गॅस बंद केला होता. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर गॅस बंद करून तडका पूर्ण थंड करून घेऊयात. थंड झालेल्या ढोकळ्याचे मध्यम आकाराचे चौकोनी तुकडे कापूयात. तयार केलेला तडका ढोकळ्यावर चमच्याने असा पसरून घेऊया. ढोकळ्यावर तडका घालून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता ढोकळ्याला किती मस्त जाळी आलेली आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी गुजरातचा फेमस खमण ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा ढोकळा तुम्ही चहा किंवा चटणीसोबत खाऊ शकता. आजची ही खमण ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.